साठेंचा, क्रांतिगुरु लहुजी साळवेंचा.
अण्णाभाऊ साठेंचा, अण्णाभाऊ साठेंचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आणि मारुती भाऊला मी विनंती करतो, विकास भैया जैनचं स्वागत करावा. पांडू भाऊला विनंती करतो की दोन शब्द बोलावे.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले, विठोजी वस्ताद साळवे यांना सर्वांना प्रथम अभिवादन करून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे लाडके आमदार पालकमंत्री संजय भाऊ शिरसाट, आमचे वाड्याचे नगरसेवक विकास भाऊ जैन आज या ठिकाणी आल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि आजच्या कार्यक्रमामध्ये संजय भाऊ शिरसाट यांनी दोन शब्द बोलावे असे निवेदन करतो.
तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना करून आज अण्णाभाऊ साठेंची 105वी जयंती, त्यांना विनम्र अभिवादन करून जमलेल्या माझ्या माता भगिनी बांधव, खरं तर सकाळपासून अण्णाभाऊ साठेंची जयंती पूर्ण शहरात नाही तर महाराष्ट्रामध्ये साजरी होते आणि अत्यंत जोशात जल्लोषामध्ये ही जयंती साजरी करतायत. सकाळीच मी एका ठिकाणी सांगितलं की मी वाटेगावला गेलो होतो. अण्णाभाऊ ज्या ठिकाणी जन्म त्यांचा झाला त्या गावाला मी गेलो होतो आणि माझ्या खात्यातर्फे मी त्या ठिकाणी आता जवळपास 25 कोटी रुपये खर्च करून एक मोठं भव्य दिव्य स्मारक त्या ठिकाणी उभं करतोय.
खरं तर अण्णाभाऊ 1.5 दिवस शाळा शिकले. 1.5 दिवसाच्या शाळेमध्ये त्यांनी पुढं शिक्षण न घेता सुद्धा साहित्यरत्न म्हणून त्यांनी अनेक पुस्तकंही लिहिले. अनेक ठिकाणी त्यांचे पुस्तकं आजही प्रदर्शित आहेत. कार्यकर्त्याच्या मनामध्ये थोडा डाऊट होता, मी येतो का नाही येतो. सगळ्याला तर जमवलं होतं. मला आता नागपूरला जायचं, परंतु त्यांनी म्हणलं, भाऊ, 5 मिनिटं या, नाही तर माझी सगळी इज्जतीची वाट लागून जाईल. म्हणून खास म्हणून त्याच्या आग्रहास्तव मी या ठिकाणी आलो. डीजे तयार आहे, आपल्याला सुद्धा जायचंय. परंतु एक लक्षात घ्या की हे सगळं महापुरुष जे असतात त्यांच्यामुळं समाजाचं उन्नती झालेली आहे. आज आपण सर्व तळागाळातले लोक आज अण्णाभाऊमुळे आज मानाने एक सन्मानाने जगतोय. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, अण्णाभाऊ साठे असतील, या सर्व महामानवांना कधी विसरता कामा नये. त्यांचं कृपादृष्टी ही आपल्याला नेहमी असली पाहिजे आणि म्हणून त्यांचं नाव कसं उंच होईल यासाठीच आपला असं प्रयत्न असला पाहिजे. आज मला वाटतं त्यांनी काही उद्घाटन ठेवले का, याच्यासाठीच आणलं तुम्ही. एका कामामध्ये दोन कामं त्यांनी करून घेतली. त्याला माहिती बोलून घ्या तर कुदळ बांधून घ्या, कामाला सुरुवात होऊन जाते. परंतु निश्चितच अनेक दिवसाची याची मागणी होती, अनेक लोकांची मागणी होती. कोणी म्हणायचं इथं शौचालय बनवा, कोणी म्हणायचं सभागृह बनवा, परंतु मला वाटतं आता सर्वांचं एकमत झालं असल्यामुळं आज या ठिकाणी सभागृहाचं सुद्धा भूमिपूजन आपण करतोय. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा या जयंतीनिमित्त सर्वांचं स्वागत करतो. भविष्यामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये कोणतंही दुःख येऊ देऊ नये अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. उपस्थित सर्व मान्यवर, ज्येष्ठ नागरिक, शिक्षकवृंद आणि माझे बंधू आणि भगिनींनो, आज आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करत आहोत. हा दिवस म्हणजे श्रमिकांचा, दलितांचा आणि वंचितांचा सन्मानाचा करण्याचा दिवस आहे. अण्णाभाऊ साठे हे केवळ लेखक नव्हते, ते एक लोकपुरुष होते. जेव्हा समाजात अस्पृश्यतेचा अंधार होता, तेव्हा त्यांनी आपल्या लेखणीतून आणि लोकनाट्यातून प्रबोधनाचा प्रकाश पसरवला. त्यांनी लिहिलेली फकीरा ही कादंबरी आजही वंचितांच्या संघर्षाची जीवला साक्षात आहे. त्यांनी म्हटलं होतं, माणूस गेला तरी चालेल, पण माणुसकी जगली पाहिजे.
अण्णाभाऊंच्या कार्यक्रमामुळे आज हजारो लोक शिक्षणाच्या प्रवाहात आले. त्यांनी समाजाला एकता, बंधुता आणि न्याय यांचा संदेश दिला. आजच्या युगातही त्यांचा विचार अत्यंत प्रासंगिक आहे. जातीपाती, विषमता आणि भेदभाव याला संपवण्यासाठी अण्णाभाऊंच्या शिकवणं आपल्याला प्रेरणा देते. मित्रांनो, अण्णाभाऊ साठे यांचा विचार हा केवळ ग्रंथात ठेवण्याचा नाही, तो जीवनात उतरवण्याचा आहे. चला आपण सर्वजण त्यांना आदर्शावर चालत आणि न्याय, समतावादी आणि माणुसकीवर आधारित समाज घडवण्यासाठी प्रयत्न करू. आणि आपले जे लाडके आमदार साहेब आले, पालकमंत्री संजयजी शिरसाट, त्यांच्या हाते पण आज आपला इकडचा जमिनीचं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं सभागृहाचं उद्घाटन झालेलं आहे.
पालकमंत्री. भूमिपूजनाचं.
तर आपल्याला अपेक्षा आहे का याच्यापूर्वी आपण आता लवकरच काम सुरू करणार आहोत. जे शब्द आम्ही सगळ्यात पहिले पाळलं दिलं होतं ते आज पाळलं. म्हणजे इकडं सभागृह करायचं म्हणलं तर सभागृह करून आता आपण काम चालू करणार आहे.
बोला संतोष भाऊ, बोला ना.
तर याच्यात सगळे म्हणजे मी एक नव्हतो याच्यासोबत हे करणार, मी एकटा नव्हतो, आपण सगळं समाज याच्यासाठी उभं होतं, त्यामुळे सगळं आज झालं कंप्लीट. आणि पुढं याचा म्हणजे सगळं आपल्याला व्यवस्थित करायचं आहे, सगळं जे काही पुढचं कार्यक्रम पार पाडायचं आहे सगळ्यांना मिळून पाडायचं आहे. एक जाती नाही, संपूर्ण जातीला घेऊन आपल्याला चालायचं आहे. हे माझी आशा आहे आणि असं होणार आहे, मला अपेक्षित आहे.
सर्वांना मानवता जय भीम. प्रथमतः मी या ठिकाणी आनंद व्यक्त करतो की ज्या लढ्यासाठी आपण आतुरतेनं वाट बघत होतो की आज आपल्याला आज मला अनुभव होता, आज सकाळपासून किंवा दुपारपासून मला जाणवलं होतं की आज आपला जो आनंद आहे तो द्विगुणित होणार आहे.
आज पूर्ण झालं.
त्यासाठी पहिले आपण एक घोषणा देऊ चांगली मोठी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, तर बाबासाहेब आंबेडकरांचा, तर बाबासाहेब आंबेडकरांचा, वीर लहुजी वस्ताद साळवेंचा.
थांब थांब थांब,
यासाठी फक्त एवढंच सांगायचं आहे मला. आता मी जास्त बोलणार नाही, आपल्याला गाडी पण काढायची आहे.
बोला बोला भाऊ, बोला बोला बोला.
आणि महत्वाचं म्हणजे महत्वाचं याला यश कसं येतं आणि यश आलं पाहिजे होतं, याची थोडीशी माहिती देतो. आपण सर्वात प्रथमतः ह्या जागेसाठी आपल्याला कुठं अडचण यावी नाही म्हणून आपण पूर्णपणे फाईल तयार केलेली आहे.
फाईल तयार केली सगळं
उद्या कोणी येऊन म्हटलं नाही पाहिजे बाबा तुम्ही इथं गड्डे का मारताय, पालकमंत्री साहेबांनी याला निधी दिला तसाच नाही दिला.
बरोबर.
महानगरपालिकाने यासाठी याला ऑथोराईज केलेला आहे. इथे स्थिती सर्वे नंबर आपण पाडून घेतलेला आहे. त्यामुळं पालकमंत्री साहेबांना आपल्याला निधी द्यायला काहीही हरकत नाही असं मला वाटतं. म्हणून पांडू भाऊला, मारुती भाऊला आणि माझ्या सगळं सहकाऱ्यांना, म्हणजे सगळं माता भगिनी, माझे बंधू, माझे मित्र, या सर्वांनी याच्यात जे स्वतःला ओतलं, स्वतःचं श्रम जे घेतलं, त्याचा एक आज मोठा स्फोट आनंदाचा झालेला आहे. आणि आज अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सर्वात मोठी माझी ही आनंदाची बातमी आहे आणि हीच मला खरी जयंती समजतो मी आजच्या दिवशी.
लोकसाहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ यांना प्रथम अभिवादन. आज या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आमचे पालकमंत्री श्री संजय शिरसाट साहेब, विकास जैन साहेब यांनी येऊन आज या ठिकाणी कबीरनगर या ठिकाणी त्यांनी येऊन आज लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे सभागृह आणि मुक्ता साळवे अभ्यासिका हे वास्तूचं उद्घाटन केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे आमच्या मातंग समाजाच्या वतीने, पूर्ण समाजाच्या वतीनं धन्यवाद करतो आणि त्यांना आमच्या इकडे म्हणून त्याला खूप खूप त्यांचे आभार मानतो.
मी मंडळाच्या अध्यक्षाला हे विनंती करतो, उस्मानपुरेचे साहेबांचं, ते वेदांतनगरच्या साहेबांचं, वेदांतनगर पोलीस स्टेशनच्या साहेबांचं स्वागत करा.
हे स्वागत करा सगळ्याचं. ए रमेश, या हे घ्या सगळ्याच्या ते बी आहे ना, यांना बोलू दे.
रुपेश भाऊ कसबे यांच्या हस्ते जगदाळे साहेबांचं स्वागत.
हे घे, हात घे इकडं सगळ्याचं.
सगळे साहेब नंतर आपण नाही रे, अरे थांब ना, करू आपण 2 मिनिटं, एकच मिनिट,
हो दादा, एक एक
अरे गाठ थोडं
एकच मिनिट करू ना 2 मिनिट.
चाल एवढं तांदूळ
शाल शाल टाकू ना.
संतोष भाऊ, दोन शब्द भाऊला बोलू द्या दोन शब्द.
बोला ना.
रितेश, दोन शब्द बोलू द्या.
माईक माईक
दोन शब्द बोलू द्या.
बाहेरच्या दोन म्हणजे काय माहिती आहे?
माईक कुठे? द्या सर.
बोला.
माईक गुंडाळा ते.
चालू आहे ना?
हा का?
हॅलो. हा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने मी सर्व बांधवांचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. ह्या ठिकाणी आमचे संदीप काळे, तसेच नितेश चव्हाण, त्याच्यानंतर आपले औरंगाबादचे पालकमंत्री संजय शिरसाट त्या ह्या ठिकाणी येऊन त्यांनी आपल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या जागेचं भूमिपूजन सभागृहाचं केलेलं आहे.
दादा या,
करू का भैया?
या साबळे साहेब या ना, इकडे या ना.
या ना साहेब.
भाऊसाहेब ये ना, टाक भाऊसाहेब पाखरे साबळे ना बाहेर घालतो हा.
तुमच्यावर साहेब आम्ही पण थांबेल.
ए संदीप, इकडे इकडे ना, इकडे.
ती गाडी
चला गाडी काढू आपण.